नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज पाहणार आहोत पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक याचा आपल्याला ईमेल आला असेल. आपण जर फॉर्म भरला असेल 7 ऑगस्ट 2021 रोजी, तर आत्ता बघू शकता त्याची एक्झाम झाली होती 22 ते 25 ऑगस्ट 2025 रोजी. तब्बल 4 वर्षांनी एक्झाम झाली होती. त्या एक्झामची बघू शकता त्याविषयी काय न्यू अपडेट आले आहे ते मी सांगणार आहे. इथं बघू शकता आपल्याला ईमेलवर आले असेल, ईमेलवर काय तर मेसेज आला आहे. काय मेसेज आहे ते आज पाहणार आहोत. बघू शकता इथं तारीख दिली आहे जाहिरातीची. त्यानंतर इथं बघू शकता आपली एक्झाम केव्हा झाली होती त्याची तारीख दिली आहे 25 ऑगस्ट 2025 रोजी. त्यानंतर बघू शकता आपलं जर क्वेश्चनबद्दल काय ऑब्जेक्शन असेल तर ऑब्जेक्शन बघू शकता 26 ते 30 ऑगस्ट 2025 या दरम्यान घ्यायचं होतं ॲन्सर कीबद्दल. तर ते ॲन्सर कीबद्दल आपण ऑब्जेक्शन घेऊन बघू शकता परत त्यांनी टाकलं आहे, म्हणजे जे क्वेश्चन चुकलं आहे त्यांचं ॲन्सर त्यांनी दिलं आहे, बाबा हे चुकलं आहे. बाकीच्यांचं काय कायांचं चेंज झालं असेल तर सगळी माहिती दिली आहे मित्रांनो. जर आपल्याला हे चेक करायचं असेल तर आपण ॲन्सर कीमध्ये आता नवीन आलेली त्यामध्ये पण चेक करू शकता. हे बघू शकता, हे त्यांची वेबसाईट आहे, यावर जाऊन आपण लॉग इन करून आपण बघू शकतो मित्रांनो. एवढीच माहिती आली आहे मित्रांनो. जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.